shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चिकन चिल्ली खाल्ल्याचे बिल मागितल्याचा राग घेऊन एकाने 36 वर्षीय महिलेस शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करून तिचा विनयभंग केल्याची घटना स्टेशन रोडवरील ahmednagar कॉलेजजवळ एका चायनीज दुकानात घडली. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिंगार व मुकुंदनगरमध्ये गोमांसाची विक्री करताना भिंगार कॅम्प पोलिसांनी 2 ठिकाणी कारवाई करून तिघांना पकडले. यांच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे घरगुती वापराच्या मीटरमध्ये फेरफार करून वीज चोरी केल्याच्या आरोपावरून एका महिलेविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 12 डिसेंबर रोजी घडली. भरारी पथकाच्या चौकशीत शुक्रवारी MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. निंबळक येथील कोतकर वस्तीमध्ये झालेल्या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी पसार असलेले 2 संशयित आरोपी अखेर MIDC पोलिसांच्या जाळ्यात अडकले. अत्यंत धाडस व शिताफीने केलेल्या कारवाईत पोलिसांनी या दोघांना नाल्यातून पाठलाग करून अटक केली. अहिल्यानगर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने 15 एप्रिल रोजी शहरातील विविध आरोग्य आयुष्यमान केंद्रात आयुष्यमान आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत हेल्थ अँड वेलनेस सेंटरची सुरुवात 14 एप्रिल 2018 रोजी झाली. जनतेला दर्जेदार सर्वसमावेशक प्राथमिक आरोग्य सेवा प्रदान करणे हा योजनेचा मूळ उद्देश आहे. या उपक्रमास 14 एप्रिल 2025 रोजी 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने या शिबिराचे आयोजन करण्यात आलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.